रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश बलसन सराफ, हडपसर, पुणे. नऊ फेब्रुवारी रोजी पुण्यात निर्भय बनो या कार्यक्रमाला ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, कायदेतज्ञ असीम सरोदे, ज्येष्ठ विचारवंत विश्वंभर चौधरी हे आले असता त्यांच्या गाडीवर शाईफेक करत त्यांच्यावर भ्याड हल्ला झाला. त्याचा पिंपरी चिंचवडमधील पत्रकारांनी काळ्या फिती लावून निषेध केलाय. यावेळी मोठ्या प्रमाणात पिंपरी चिंचवडमधील पत्रकार उपस्थित होते. चौथा स्तंभ संपादक पत्रकार आणि सोशल मीडिया संघ, पिंपरी चिंचवड पत्रकार संघ, the journalist पत्रकार संघ, इतर पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. या मोर्चाचं आयोजन चौथा स्तंभ संपादक पत्रकार आणि सोशल मीडिया संघाचे सचिव दिलीप देहाडे, अध्यक्ष विकास कडलक, पत्रकार देवा भालके यांनी केले. यावेळी the journalist पत्रकार संघाचे अध्यक्ष रामदास ताटे, पिंपरी चिंचवड पत्रकार संघ तथा डिजिटल मीडिया उपाध्यक्ष देवा भालके, कलिंदर शेख, पिंपरी चिंचवड पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रवीण शिर्के, the journalist पत्रकार संघाचे राज्य उपाध्यक्ष श्रीनिवास माने, मिलिंद शिंदे, पिंपरी चिंचवड पत्रकार संघाचे महिला उपाध्यक्ष सीता जगताप, चौथा स्तंभ पत्रकार संघाचे उपाध्यक्ष शैलेश जाधव, सुनील गायकवाड, अरुण मैराळे, दुराजी शिंदे, शहनाज कुरणे, भारत प्रधान, करण ताटे, प्रकाश भुक्तर, तानाजी सूर्यवंशी, राम बनसोडे, सुरेश गायकवाड, रामभाऊ ओव्हाळ, बाळासाहेब काळे, मुझफ्फर इनामदार, बी बी शिंदे आदी उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.